जय शिवराय. आज तुम्ही आपले सगळे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ शेअर करा आणि आपले फुलना फुलाची पाकळी मदत आपल्या भाऊसाठी करा, कारण का त्यांनी आपले जेवढी बेघर लोक असतात, जे रोडवर आपलं आयुष्य कचऱ्यात जगत असतात, ज्यांना कुणीही नाही, त्यांची सेवा करण्याचं, त्यांना गोळ्या देण्याचं काम. कारण का मी कधी ससूनला असतो किंवा कधी जुन्नरच्या हॉस्पिटलमध्ये असतो, तर हे सगळं देण्याचं काम, गोळ्या असेल, ये ना पुढं, गोळ्या देण्याचं काम करत असेल तर तो हा भाऊ करत असतो. तर आज त्याच्या पायाचं ऑपरेशन आहे, तर त्यासाठी आता त्याला आम्ही मॅक्स केअर हॉस्पिटल नारायणगाव या ठिकाणी घेऊन चाललोय. तर आपण आपली फुलना फुलाची पाकळी मदत करा. मी नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. फुलना फुलाची पाकळी मदत काय होतं मित्रांनो, आपला मित्र रोज आपल्यासोबत थांबू शकत नाही, पण ज्यावेळेस समाजाचं काम येतं, म्हणजे समाजासाठी आपण काम करतो, बेघर लोकांसाठी करतो, मनोरुग्णांसाठी करतो. आज गोळ्या द्यायचं काम तो करतोय ना, त्यांनी पूर्ण त्याचं म्हणजे जे दिवस असतील, आज थंडीचं वातावरण आहे, आज थंडी पडलेली, त्याच्या पायाचा विचार केला नाही. या 2 मिनिटं, त्याच्या पायाचा विचार केला नाही, पण त्यांनी आपल्या सगळ्या पेशंटला गोळ्या देण्याचा असू द्या किंवा काही असू द्या, ते काम त्यांनी प्रामाणिकपणे केलेले आहे. तर अशा भाऊच्या पाठीशी उभं राहणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. तर आपली फुलना फुलाची पाकळी आपण मदत करा. मी PhonePe नंबर सांगतो 7709092527. Google Payला याला आपण मदत करू शकता. आता त्याला आम्ही मॅक्स केअर हॉस्पिटल या ठिकाणी घेऊन चाललोय. त्याचं काय आले जॉईंट नाही, याच्यात नाही दिसायचं आता, ये ना इकडे पुढं. हे थोडंसं म्हणजे त्याला असं हे झालेलं आहे, हा या साईडचा जॉईंट असा सटकलेला आहे. तर त्याच्यामध्ये तो मित्र काम करतोय. तर मित्र कसा असावा, तो वनव्यासारखा असावा, तो फक्त बोलण्यासाठी नसावा. तर त्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न करतोय. जरी तुम्ही नाही दिले तरी आम्ही त्याचं ऑपरेशन तर करूनच घेणार आहे, जसं आमच्या परीने होईल तसं. फुलना फुलाची पाकळी मदत करून आम्ही मित्रपरिवाराची आणि पण तरी आपण फुलना फुलाची पाकळी मदत करा. आज तो पोरगा बिचारा सगळं आपलं अंग दुखत असून सुद्धा आज आपल्या बेघर बांधवांसाठी काम करतोय. तर थोडीशी आपणही थोडीफार काय होतं, आपण चहा प्यायला कुठेही गेलो 5-50 रुपये आपले कुठेही निघून जातात. तर 5-50 रुपये आपल्या सामाजिक कार्यासाठी, आपल्या छत्रपती शिवरायांसाठी दिले तर काय अडचण आहे, एवढीच एक प्रामाणिक भावना. परत एकदा 7709092527 याच्यावर आपण मदत पाठवू शकता किंवा फोन करू शकता. मी आता मॅक्स केअर जे आपलं नारायणगाव हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी भाऊंला घेऊन चाललोय. तर बघा, व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि मैत्री ही जपलीच पाहिजे, मित्र कसाही असला.